yogita chavan, मी मूळ मुंबईची आहे. ठाण्यात माझा जन्म झाला, पण माझं गाव सातारा कराड. आणि नृत्य या क्षेत्रात मी नेहमीच मला करिअर करायचं होतं, त्यामुळे मी मराठी बाणा जॉईन केला. मग मी एक बॅकग्राऊंड डान्सर म्हणून माझं काम सुरू केलं इंडस्ट्रीमध्ये. आणि आर्टिस्टच्या मागे परफॉर्म करता करता मला असं वाटलं की आपण जरा बरे नाचतो, आपण जरा पुढे नाचलं पाहिजे. तर तिथून माझा एक ॲक्टर बनण्याचा प्रवास सुरू झाला. तुमच्यापैकी काही जण मला <laughs> सिरियलमध्ये त्यांनी मला पाहिलं असेल, पण सगळेच कॅरेक्टर म्हणून ओळखतात. आणि आता मी bigg boss marathi season 5मध्ये येणार आहे. आता योगिता काय आहे हे प्रेक्षकांना कळणार आहे आणि मलासुद्धा योगिता एका वेगळ्या रूपात कळणार आहे, त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे. 100 दिवस सोशल मीडिया आणि फोन नाही आहे जवळ, ही एका अर्थी चांगली पण गोष्ट आहे. आणि मी तशी फार ॲडिक्टेड नाही आहे माझ्या फोनशी आणि सोशल मीडियाशी. आणि आत असल्यामुळे मला असं वाटतं की टास्क आणि सगळं ते एलिमिनेशन आणि रेडी होणं या सगळ्यात आम्ही ऑलरेडी इतके बिझी असू ना की I don't think की ते गोष्ट मला एवढी बॉदर करेल. ज्यांना असेल सवय, ज्यांना खूप आवड आहे त्याची, त्यांची गोष्ट वेगळी आहे. पण मला वाटत नाही मी फार मिस करेन माझ्या फोनला. मला भीती आहे की बाहेर आल्यावर तो परत जेव्हा हातात येईल फोन, ते सोशल मीडिया पुन्हा जेव्हा हातात येईल तेव्हा किती स्ट्रेस आलेला असेल की बापरे, आता हे 100 दिवसांचं सगळा तो अभ्यास राहिला, ते सगळं बघावं लागेल. टेन्शन त्याचं आहे मला. कुटुंबाची प्रतिक्रिया खरं तर चांगली होती, सगळेच खुश होते. माझ्या घरी मम्मी पप्पा आहेत, सौरभचे आई वडील, ते पण खूप खुश आहेत, तेही खूप एक्सायटेड आहेत. त्यांना समजावून आले पण ते खूप समजूतदार आहेत. त्यांचं हे की तू जा, भीड, लढ, अशी त्यांची रिॲक्शन आहे. आणि फ्रेंड्स पण खूप खुश आहेत, ते पण असे सरप्राईज झाले की तू चाललीस बिग बॉसमध्ये, are you sure? पण I was like yes, I am sure. आणि जो तो येऊन सांगत होता अशी वागा, नाही नाही हे करू नकोस, ते कर, आणि मला असं की ओके, जो तो येऊन शिकवायला लागतो की कसं वागायचं आतमध्ये. पण आज जाऊन काय होणार आहे ते देवालाच माहिती. शेवटचा कॉल मी माझ्या बाबांना केला होता. माझा नवरा ॲक्च्युली माझ्यासोबत होता, त्यामुळे त्याला फोन करण्याचा प्रश्न येते. माझे बाबा ते फार घराबाहेर पडत नाहीत आणि ॲक्च्युली त्यांना bigg boss काय आहे हे म्हणजे फार त्यांना माहीत नाही आहे, त्यांना टेलिव्हिजन ते फार बघत नाही. तर त्यांना मी फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की असं तर मी जाते बरं का, तर हां अच्छा अच्छा, मी नसणार आहे बरं का 100 दिवस, हां ओके ओके, मग मी जाऊ, हां ठीक आहे, अशा पद्धतीने रिॲक्ट होतात माझे वडील. तर हा माझा शेवटचा कॉल बाबांना होता. मला घरात जर एखादी व्यक्ती घेऊन जायला अलाउड केलं तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईल. तो खूप एंटरटेनिंग आहे, तो तुम्हालाही खूप एंटरटेन करेल आणि मला तिकडे आत खूप एंटरटेन आणि मला तो असं खूप छान सांभाळेल. पण त्याच्या असणारी मी फार वेगळी असेन आतमध्ये, त्यामुळे नकोच, बरं आहे तो नाही येते. ritesh deshmukh <laughs> आहेत होस्ट हे कळल्यावर एकतर थोडंसं म्हणजे असं छान वाटलं की वाव, <laughs> पहिल्यांदा, कारण 4 सीझन महेश सर होते आणि म्हणजे काहीतरी एक बदल आहे, काहीतरी एक फ्रेशनेस आहे या सीझनमध्ये आणि त्या सीझनमध्ये मी जाणार आहे आतमध्ये, त्यामुळे खूप एक्सायटेड आहे. मी कधीच भेटले नाही आहे त्यांना आणि like everybody I am also a huge fan, त्यामुळे मी खूप एक्सायटेड होते जेव्हा मला कळलं. घरातल्या सदस्यांसोबत माझं इक्वेशन मला वाटतंय माझं जमेल, म्हणजे मला जमवून घेता येतं. माझ्यामध्ये मला असं वाटतं की <laughs> पेशन्स आहेत आणि मी खूप लो मेंटेनन्स व्यक्ती आहे असं मला वाटतं. म्हणजे मला असं चहा मिळालाच पाहिजे, कॉफी मिळालीच पाहिजे असं असं नसतं माझं काही. त्यामुळे मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी मॅनेज होईन घरात. म्हणजे जिंकण्याचं असं प्लॅनिंग वगैरे काही केलेलं नाही. ऑफकोर्स येणाऱ्या प्रत्येक कंटेस्टंटला वाटणार आहे की मी जिंकावं, पण सध्या तरी मी फक्त मजा करायला जाणार आहे, कारण ते जिंकण्याचं प्रेशर घेऊन जर मी गेले तर मग मला खेळता येणार नाही आणि मला मजा करता येणार नाही, आणि जर मी मजा नाही केली तर प्रेक्षकांनाही मजा येणार नाही. की घरात सगळी कामं करावी लागणार आहेत, बाकी सगळं मी करेन, पण माझं सगळ्यात नावडतं काम आहे टॉयलेट साफ करणं. म्हणजे ते बाथरूम क्लिनिंग वगैरे दिलं तर जरा मला त्याचा त्रास होऊ शकतो, पण मी करेन. हॅलो, मी yogita chavan आणि आजपर्यंत खूप प्रेम दिलं तुम्ही लोकांनी मला आणि याच प्रेमाची, तुमच्या आशीर्वादांची मला पुढे खूप जास्त गरज आहे, कारण मी bigg boss Marathiच्या घरात जाते आता आणि मी पूर्ण प्रयत्न करेन सगळ्यांना एंटरटेन करण्याचा. आणि जर मी तुम्हाला आवडले, तुम्हाला जर मला बिग बॉसमध्ये बघायचं असेल पुढे तर प्लीज माझ्यासाठी वोट करा. तुमचे वोट्स खूप इम्पॉर्टंट आहेत, तेच मला पुढे घेऊन जाऊ शकतात या शोमध्ये, त्यामुळे प्लीज वोट फॉर मी.